नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत कलाकार कट्ट्यावरती. कलाकार कट्टा हा कलाकारांसाठी असतो, पण आता या ठिकाणी बसलेले आहेत ते संशोधक विद्यार्थी आहेत आणि या संशोधक विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असा आहे की हे भारताची क्रीम आहे, हे भारताचं हेड आहे, परंतु ह्या हेडकडे बघायला कुठल्याही हेडला वेळ नाही आहे. मग ते RT असेल, बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असतील वगैरे काय असेल ते, अशा मोठ्या मोठ्या नावाच्या संस्था आहेत. लोकांना बसून घरी पैसे मिळतात, परंतु या पोरांना शिक्षणासाठी स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती मिळत नाही आहे. गेल्या वर्षी भारतातील 13 लाख लोकांनी आपला देश सोडून गेलेले आहेत. 13 लाख, हा जवळपास आतापर्यंत 13 लाख उच्च शिक्षित लोकांनी हा देश सोडून निघून गेलेले आहेत, कारण शिक्षित माणसाला या ठिकाणी भविष्य नाही असं त्यांना दिसतंय आणि यांचं भविष्य तर एकदम अंधारामध्ये. ही सगळी मुलं स्कॉलर आहेत, या मुलांना शिष्यवृत्ती मिळणं ही काळाची गरज आहे. परंतु शासनाच्या या सगळ्या संस्था ह्या स्वायत्त महामंडळ नव्हे, ते कॉर्पोरेट कंपन्या केल्या. त्यांचे CEO जे आहेत ते वेगवेगळे कारणं सांगतात आणि खाली पैसे रिलीज होत नाहीत. काही ठिकाणी योजना सुरू नाहीत, काही ठिकाणी योजना आहेत, फंड रिलीज करत नाहीत, काही ठिकाणी फंड रिलीज करायचं आहे, मान्यता नाही, असे हजार कारणं सांगत शेवटी या मुलांचा प्रश्न पेंडिंगच आहे. या ठिकाणी गेले 6 दिवसापासून उपोषण सुरू आहे. या मुलांच्या काय भावना आहेत, काय भूमिका आहेत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. इथे आता 101 मुलं आहेत आणि 24/7 रात्रंदिवस हे उपोषण चालू आहे, साखळी उपोषण हे चालू आहे. महाराष्ट्रभरातील जेवढे काही हुशार हुशार चुन चुन के ब्रिलियंट लोक हे सगळे इथं शिष्यवृत्तीसाठी जमलेले आहेत, परंतु सरकार काय यांना दाद देत नाही. आज 6वा दिवस आहे. म्हणजे हेच जर रेशनिंग कार्डसाठी, तुमच्या आधार कार्डसाठी लोकांनी मोर्चा काढला तर लगेच मंत्री एखादा सामोरा गेला असता आणि पटापट तुम्हाला आधार कार्ड देतो असं सांगून त्यांना आधार दिला असता, पण यांना काही अजून आधार दिला नाही. 6वा दिवस आहे. काय मागण्या त्या मुलांच्या त्यांच्याकडून समजून घेऊया, कारण हा प्रश्न खूप व्यापक आहे. हजारो मुले त्याच्यामध्ये RT, BARTI, सारथी, महाज्योती आणि आता अमृत, त्यांचे तर अजून काही योजना सुरू झालेल्या नाहीत. आता बाकीचे ह्या हजारो मुलांसाठी काय मागण्या आहेत ते आपण समजून घेऊया. तू उपोषण करतोय, त्याच्या काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही गेल्या मागच्या 6 दिवसापासून उपोषण करतोय. प्रशासनाचा एकही माणूस आमच्यापर्यंत अजून पोहोचला नाही. इथं बसलोय कोण? सगळी शेतकरी कुटुंबातली मुलं.
प्रशासन नावाची व्यवस्था असं तुला वाटतंय 6 दिवसात?
काहीच नाही अजिबात, असं काही यांचं अजिबात कोणी आलेलं नाहीये इथं. सर्व शेतकरी कुटुंबातली मुलं.
तुम्ही भारतातली मुलं आहे? तुम्ही भारतीय मुलं आहे? आधार कार्ड आहे?
आता आम्हाला विचारावं लागणार आहे कोणाला आहे का नाही म्हणून.
हा, की बाई की आम्ही भारतीय आहोत.
शासनालाच विचारावं लागेल भारतातले आहे का नाही.
हा, म्हणून मी तुम्हाला तो प्रश्न विचारला.
इथं मुलं आहेत, मुली पण बसलेल्या आहेत. मुलींचे किती प्रॉब्लेम असतात माहिती आहे. काही मुली ऍडमिट केलेल्या आहेत. आता यांना 6 दिवस झाले अन्नत्याग केला. मी 2 दिवसापासून बसलोय. इथं कोण बसले हो? विद्यार्थी बसलेत. काय मागतायत? शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मागतायत. आम्ही सर्व शेतकरी कुटुंबातले. आता पाऊस इतक्या प्रमाणात पडला, शेती आमचं काहीच नाही राहिलेलं अजिबात. आमची जी परिस्थिती आहे, आमचे वडील, आमचा बाप जो जगतोय शेतीत, आम्हाला ते जगायचं नाही हो. शिक्षित कायसाठी आलो आम्ही? काहीतरी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊ, त्यातून काहीतरी समृद्धी होईल, जी पिढीला पालट पडतो आपण म्हणतो, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. जर याच्या आम्हालाही, आमच्या बापही संघर्ष करतोय, आम्हालाही संघर्षच करायचा आहे. शासनाने, माझी विनंती आहे शासनाला, या सर्वांकडे तातडीने लक्ष द्यावं आणि सर्वांच्या मागण्या पूर्ण कराव्या.
तू 6 दिवसापासून उपोषणाला बसलाय, तुझं काय म्हणणं आहे मला सांग. तुझ्या माध्यमातून शासनापर्यंत हे पोहोचलं पाहिजे.
जवळपास गेल्या 2 वर्षापासून आम्ही सारथी, बार्टी, महाज्योती, आरटी, अमृत या सगळ्या संस्थांकडे PhD फेलोशिपच्या जाहिराती काढा म्हणून पाठपुरावा करतोय. मंत्रालयात विविध OSDकडे निवेदनं दिली, इथे कलेक्टर ऑफिसला निवेदनं दिली, या संस्थांच्या प्रत्येक अधिकाऱ्याला बोललो, तरी पण त्यांनी कुठलीच ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही बेमुदत पद्धतीने उपोषण सुरू केलं. आधी ते 22 दिवस चाललं, त्याचाही यांनी दखल घेतली नाही. म्हणून मग आम्ही एक पायी मोर्चा काढून या ठिकाणी अन्नत्याग उपोषण सुरू केलं. त्याचा आज सहावा दिवस आहे. मुलांच्या मागण्या एकदम साध्या होत्या की तुम्ही 2023, 2024, 2025 या 3 वर्षाच्या स्वतंत्र जाहिराती प्रसिद्ध करा, मुलांना नोंदणी दिनांकापासून PhD fellowship द्या आणि ही जाहिरात प्रक्रिया काढल्यानंतर संपूर्ण निवड प्रक्रिया 1 महिन्याच्या आत पूर्ण करा. कारण तुम्ही जाहिरात काढणार आणि त्यानंतर जाहिरात काढल्यानंतर 8-8 महिने फक्त निवड प्रक्रियाच बऱ्याचशा वेळेस लागलेत. म्हणजे काय असेल, 500-600 मुलांची निवड प्रक्रिया करायला तुम्हाला 9-10 महिने लागतात. अशा अरेशा आता आहेत. विविध मंत्र्यांकडे जातो, मंत्री आम्हाला सांगतात की आता भरपूर PhD करणारी लोक झाली, आता नवीन PhD करणाऱ्यांची काही गरज नाही.
अच्छा, PhD वाल्यांची गरज देशाला नाही असं मंत्री म्हणताय.
हो, असं त्यांचं म्हणणं आहे. मग जर आता तुम्ही चायनाची उदाहरणं देता, अमेरिकेची उदाहरणं देता, हे देश मोठे कशाच्या जीवावर झाले? हे मोठे देश जे झाले ते आता संशोधनाच्या जीवावर. मग आपल्या देशाला जर संशोधनाची गरज नसेल तर या देशातला प्रत्येक विभाग सुधारणार कसा? त्यामुळे या सगळ्या संशोधक विद्यार्थ्यांची परखड आणि स्पष्टपणे मागणी आहे की यांच्या संशोधनाला तुम्ही आर्थिकदृष्ट्या हातभार द्या आणि त्यातून या मुलांचं संशोधन उत्कृष्ट दर्जाचं होईल.
मग जर संशोधन करणाऱ्या मुलांची देशाला गरज नाही असं जर त्यांच्या मंत्र्यांचं म्हणणं असेल तर तुम्हाला काय वाटतं, देश चालवायला आमदार, खासदार, नगरसेवकांची गरज आहे?
नाही, आम्हाला स्पष्टपणे जर देशाला संशोधनाची गरज नसेल तर या देशाला आमदार खासदारांची सुद्धा गरज नाही.
तुम्हाला तरी या स्कॉलरशिपसाठी काहीतरी क्वालिफिकेशन आहे की तुमची ही डिग्री पाहिजे, एवढं तुम्ही काम केलं पाहिजे वगैरे. तुम्हाला माहिती आहे का की पदवीधर मतदारसंघामध्ये मतदार म्हणून नाव नोंदणी करायला तुम्ही ग्रॅज्युएट लागता आणि ग्रॅज्युएशन झाल्यावर 3 वर्षानंतर तुम्ही मतदार होऊ शकता. पण त्यातलं आश्चर्य माहिती आहे का, पदवीधरचा आमदार होण्यासाठी तुम्हाला कुठलंही क्वालिफिकेशन रिक्वायर्ड नाही. अंगठाछाप माणूस सुद्धा पदवीधर मतदारसंघात उमेदवारीला फॉर्म भरू शकतो. म्हणजे अंगठाछाप माणसाने उभं राहायचं आणि पदवीधरांनी मतदान करायचं, ही प्रक्रिया तुम्हाला मान्य आहे का?
ही प्रक्रिया आम्हाला मान्य नाही. या पदवीधर मतदारसंघांमधल्या
किमान तो उमेदवार पदवीधर तर पाहिजे.
हो, महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला आता किमान 10 उदाहरणं दाखवता येईल आतापर्यंत होऊन गेलेली की ज्यांच्याकडे पदवी नव्हती, जे नववी दहावी, ज्यांची 11वी झालेली होती तरी ते पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेचे आमदार होते. असं जर असेल तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. परंतु त्यामुळे उच्च शिक्षण खूप गरजेचं असतं. मुलगा बॅचलर करतो, मास्टर करतो, पुढे संशोधनासाठी जातो. एकतर आपल्याकडे एवढं इन्फ्रास्ट्रक्चर या देशामध्ये खराब आहे की पाठीमागच्या काळामध्ये डॉक्टर खुरानांना या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर भेटलं नाही, चांगलं संशोधन म्हणून ते अमेरिकेला शिफ्ट झाले, त्यांना तिथं संशोधन करून तिथं नोबेल भेटलं. आपल्या देशातली लोक बाहेरच्या देशामध्ये शिफ्ट होत आहेत. या सगळ्याला रोखण्यासाठी शिक्षणाची एकदा म्हणजे प्राथमिक शिक्षणाची बेजारी आहे, उच्च शिक्षणाची बेजारी आहे. किमान संशोधन जे एवढ्या सगळ्यातून पिसून पुढे निघाले, ज्यांना इच्छा आहे त्यांना तरी आधी छात्रवृत्ती दिली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
मित्रांनो, देशाला संशोधकांची गरज नाही, देशांना राज्यकर्त्यांची गरज आहे, जे देशाला फुकट खड्डे देऊ शकतात आणि जे देशाला फुकट खड्ड्यात घालू शकतात. ओके, अशा प्रकारच्या राज्यकर्त्यांची देशाला गरज आहे. जर हे चित्र बदललं नाही मित्रांनो, तर लक्षात घ्या, आपल्या देशाच्या बाजूला 7 राष्ट्रांपैकी 5 राष्ट्रांमध्ये अशाच शिकणाऱ्या मुलांनी क्रांती केलेली आहे. मला वाटतं जर उद्या असा काय उद्रेक झाला तर याची जबाबदारी असे बेताल वक्तव्य करणारे मंत्री आणि या मुलांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणारे, आपण काय म्हणूया त्यांना की कुठलीही सामाजिक जाणीव नसणारे हे राज्यकर्ते, राजकारणी लोक जबाबदार असतील. आणि मग लक्षात घ्या, जर या मुलांना शिकण्यासाठी, ते पण प्राथमिक उच्च शिक्षण नव्हे, स्कॉलरशिप कशाची आहे? PhDची आहे. PhDची, डॉक्टरेटची शिष्यवृत्तीसाठी जर देशातल्या सरकारांकडे, संस्थांकडे पैसा नसेल तर हा पैसा जातो कुठे? तुम्हाला कुणी सांगितलं होतं लाडकी बहीण योजना आणा, लाडका मेवना, लाडका पाहुणा, या योजना आणता कशाला तुम्ही? ज्या न मागितलेल्या लोकांना तुम्ही पैसे पुरवताय आणि ज्यांना खरोखर पैशाची गरज आहे तुम्ही त्यांना निधी देत नाही. हा एक प्रकारचा सरकारचा विरोधाभास आहे. हे एक प्रकारचं विद्वानांची, अभ्यासक लोकांचा छळ छावणी आहे. आणि म्हणून या देशातील लाखो लोक दरवर्षी हा देश सोडून जातात. तुम्ही डॉक्टर खुरानांचं उदाहरण सांगितलं, त्यांना नोबल मिळालं. आपल्या देशातील जे बाहेर जातात त्यांना नोबल आणि रोमन मॅगसेसे सगळे पुरस्कार मिळतात, पण आपल्या देशात जे नोबल लोक राहतात, नोबल म्हणजे प्रामाणिक होतकरू लोक राहतात, त्यांच्या वाट्याला असेच खड्डे, धूर, अपघातात मृत्यू आणि अशाच प्रकारचे बेरोजगारी, गरिबी ह्याला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून भारत हा महासत्ता फक्त ह्या फक्त गप्पा भूतकाळात मारायच्या किंवा भविष्यातल्या मारायच्या, वर्तमानामध्ये मात्र सगळा भोपळा आहे शून्य. गेल्या वेळी आम्ही सारथीचं आंदोलन हाताळलं होतं. सगळ्या मुलांना काही महिन्यात शिष्यवृत्ती आम्ही मिळवून दिली ती. निखिल मगर आणि त्यांचे सगळे साथीदार तुम्हाला सांगतील. आता मी इथं आलेलो आहे, तुम्ही आता जास्त चिंता करण्याची गरज नाही. मी काय कुठल्या सत्तेमध्ये नाही आहे, परंतु एका संचालकांचा तुम्ही फोन ऐकलेला आहे की कशा प्रकारे आपण सरकारला एकटा माणूस घाम फोडू शकतो आणि कशा प्रकारे कायदे बदलता येतात, कायद्याची अंमलबजावणी करता येते. आपण सोमवारी मंगळवारी सारथी, बार्टी, महाज्योती या सगळ्यांचे जे कोणी संचालक आहेत त्यांची बरोबर हजेरी घेऊ, काय अडचणी त्या समजून घेऊ आणि जर उडवाउडवीची उत्तरं दिली तर त्यांची बिनपाण्याने केल्याशिवाय मी काय राहत नसतो. हजामत म्हणतो मी, हजामत. ओके, त्यामुळे तुम्ही तुमचा हा लढा चालू ठेवा, इतरही काही मार्ग आपण काढूया आणि या मुलांना शिष्यवृत्ती मिळणं म्हणजेच या देशाचा गौरव आहे आणि या मुलांना शिष्यवृत्ती न मिळणं म्हणजे इथल्या 140 कोटी लोकांचा अपमान आहे असं मला वाटतं. आणि म्हणून सरकारने जागं व्हायला पाहिजे, फुकट खाऊ योजना बंद केल्या पाहिजेत आणि ज्यांना खरोखर वास्तवात गरज आहे त्यांना निधी पुरवला पाहिजे असं मला वाटतं. आता मान्य केलं तर ठीक आहे, नाहीतर मंत्रालयात आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं, उपोषणं हे पुरपूर झालं. आता आंदोलन अशी करू वेगळ्या स्टाईलने की ज्याच्यात माणसं खूप कमी असतील पण इम्पॅक्ट खूप मोठा असेल. याला शिवाजी महाराजांच्या भाषेत सर्जिकल स्ट्राईक म्हणतात, ते आम्ही करून दाखवू. धन्यवाद.